संजय भोईर यांच्या पाठपुराव्यानंतर कापूरबावडी कोलशेत ढोकाई रोड वाहतुकीसाठी पुन्हा खुला. वाहतुकीला शिस्त लावण्याच्या नावाखाली गेल्या अनेक वर्षापासून कापूरबावडी पुलाखालून कोलशेत ढोकाईकडे जाणारा उजवीकडील मार्ग प्रशासनाने भिंत घालून बंद केला आहे. स्थानिक नागरिकांच्या तक्रारींची दखल घेऊन माजी स्थायी समिती सभापती संजय भोईर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालिका आयुक्त आणि वाहतूक विभागाच्या उपायुक्तांकडे पाठपुरावा केल्यानंतर आज अखेर ही भिंत जेसीबीच्या साहाय्याने हटवून हा मार्ग वाहतुकीसाठी खुला केला. हा मार्ग पूर्ववत झाल्याने स्थानिक नागरिकांनी संजय भोईर यांचे आभार मानले. ठाणे शहरातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी तसेच वाहतुकीला शिस्त लागण्यासाठी मागील वर्षी ठाणे शहरातील अनेक रस्त्यांवरती बदल केले होते. कापूरबावडी पुलाखालून कोलशेत ढोकाईकडे जाणारा उजवीकडील मार्गही वाहतूक विभाग आणि ठाणे महानगरपालिका प्रशासनाने बंद केला होता. हा मार्ग बंद झाल्याने कोलशेत ढोकाई, मनोरमा नगर, मानपाडा, आझादनगर, ब्रह्मांड, लोढा आमरा येथील सुमारे 1.75 लाख रहिवाशांची यामुळे फरफट होत होती. हा मार्ग बंद झाल्याने हायलँड अथवा बाळकुम येथील राममारुती रोडने रहिवाशांना प्रवास करावा लागत होता. परिणामी या रस्त्यांवर देखील प्रचंड वाहतूक कोंडी होत होती. कापूरबावडी पुलाखालून कोलशेत ढोकाईकडे जाणारा हा मार्ग जरी बंद केला असला तरी कापूरबावडीच्या विरुद्ध दिशेने या मार्गावर अनेक जण वाहतूक प्रवास करत असल्याने कापूरबावडी येथे वाहतूक कोंडी पूर्वीप्रमाणेच होत होती. तसेच वयोवृद्ध नागरिक, महिला आणि शालेय मुलांना यामुळे नाहक त्रास सहन करावा लागत होता. तसेच अपघाताचीही भीती होती. स्थानिक लोकप्रतिनिधी या नात्याने माजी स्थायी समिती सभापती संजय भोईर, माजी विरोधी पक्षनेते देवराम भोईर, माजी नगरसेविका उषा संजय भोईर, माजी नगरसेवक भूषण भोईर आणि युवा नेते विकेश भोईर यांनी ठाणे महानगरपालिका आयुक्त, वाहतूक विभागाचे पोलीस उपायुक्त यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा सुरू ठेवला होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडेही याबाबत चर्चा करण्यात आली होती. काही दिवसांपूर्वी हायलँड येथील मैदानात शिवसेनेने आयोजित केलेल्या महोत्सवात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित होते. तेव्हाही संजय भोईर यांनी हा रस्ता खुला करण्याची मागणी केली होती. आज अखेर संजय भोईर यांच्या पाठपुराव्यानंतर हा रस्ता खुला करण्यात आला आहे. तसेच नागरिकांच्या मागणीनुसार आज सदर रस्ता खुला करण्यात यावा यासाठी भाजपाचे दत्ता गाडगे, हेमंत म्हात्रे, निलेश पाटील, तन्मय भोईर, मत्स्यगंधा पवार यांनी सांगितलं की आम्हीही भाजपाच्या वतीने सुरुवातीपासून यासाठी आमदार संजय केळकर यांच्या नेतृत्वाखाली पाठपुरावा करत होतो. त्यासाठी वारंवार पत्रव्यवहारही करत होतो. म्हणून यावेळी भाजपाच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आमदार संजय केळकर व सर्वांचे आभार त्यांनी व्यक्त केले.
गेल्या 5 ते 6 महिन्यापासून आम्ही सातत्याने, काही संजय भोईर असेल, मी असेल, उषा भोईर असेल, भूषण भोईर असेल, आणि सातत्याने हा कल्लोळ खोलावा म्हणून आम्ही मागं लागलो होतो. आणि हा कट खोलाच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करत असताना त्यादिवशी सन्मान्य माननीय मुख्यमंत्र्यांच्या आमच्याबरोबर चर्चा झाली आणि मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी हा कट तोडण्यासंदर्भात तात्काळ मंजुरी दिली. आणि त्या ठिकाणी त्या भागातले म्हणजे कोलशेत रोडचे सर्व या ठिकाणी जे सोसायटीचे लोक आहेत त्यांना जो तो नाहक त्रास होत होता तो त्रास आजपासून त्या ठिकाणी दूर होणार आहे.
त्याच दिवसापासून त्या ठिकाणी कोलशेत रस्ता जो कट त्या ठिकाणी बंद केला होता आणि लोकांना येण्या जाण्यासाठी जो जो त्रास त्या ठिकाणी सहन करावा लागत होता, ज्या दिवसापासून ह्या कट बंद त्या ठिकाणी करण्यात आला त्या दिवसापासून आम्ही जो पाठपुरावा करत होतो आणि माननीय मुख्यमंत्र्यांशी आम्ही सतत त्या ठिकाणी चर्चा करून आज मला तर वाटतं की 10-15 वेळेस त्या ठिकाणी आम्ही चर्चा केली आणि त्यांना व्यवस्थित परिस्थिती त्या ठिकाणी समजून सांगितली की बाबा ह्या कटमुळे त्या ठिकाणी लोकांना ट्रॅफिकचा सामना करावा लागतो आणि त्यामुळे त्या ठिकाणी लोकांना जाण्या येण्या जाण्यासाठी जो त्रास त्या ठिकाणी सहन करावा लागतो, जवळजवळ एक एक दोन दोन तास त्या ठिकाणी ट्रॅफिकमध्ये त्या ठिकाणी राहावं लागतं. म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांची परवा त्या ठिकाणी आम्ही ज्यावेळी सभेसाठी आले होते त्यावेळी त्या ठिकाणी आम्ही चर्चा केली, त्यावेळेस त्यांनी मंजुरी त्या ठिकाणी दिली आणि मंजुरी दिल्यानंतर या मंजुरीच्या ह्याच्यातनं आम्ही काम चालू त्या ठिकाणी केलेलं आहे. माननीय आयुक्त साहेबांशीही बोलणं झालं, ट्रॅफिक डीसीपींशी पण त्या ठिकाणी बोलणं त्या ठिकाणी झालं. सर्वांनी मंजुरी त्या ठिकाणी दिल्यानंतर आज आम्ही त्या ठिकाणी हा कट ओपन करत आहोत.
सगळ्यांच्या तक्रारी होत्या, हा रस्ता ओपन करून द्या, कारण मुलांना शाळेत जाण्याचा त्रास होता, महिलांना वर्किंग डे साठी, कारण इथून जाण्यासाठी त्यांना रस्ता नसल्यामुळे पूर्ण ट्रॉफिकमध्ये 2-2 तास ट्रॉफिकमध्ये थांबून त्यांना प्रवास करावा लागत होता. म्हणून संध्याकाळी जर आपण बाहेर गेला आणि घरी येण्याचा विचार केला तर प्रत्येक वेळेस ट्रॉफिकचा सामना करावा लागत होता. म्हणून हा रस्ता आज आम्ही ओपन केलेला आहे. सन्माननीय मार्गदर्शन ज्यांनी आम्हाला शिंदे साहेबांनी यांनी जो हा आदेश दिला होता की हा रस्ता ओपन करून घ्या आणि सगळ्या लोकांना हा प्रवास करण्यासाठी हा रस्ता ओपन होईल, त्यांचा मी आभार मानते.
एकनाथजी शिंदे साहेबांचं, मुख्यमंत्र्यांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांच्याकडनं स्वागत बी करतो. त्या इकडच्या ज्या सोसायट्या होत्या त्या सोसायटीच्या लोकांची मागणी होती आणि तिथं आमच्या पत्रकारांची बी मागणी होती का या भागातला जो रस्ता आहे तो रस्ता आपला कापूरबावडी ते आपला ढोकाळी हा रस्ता ओपन झाला तर बरं पडेल, जेणेकरून हायलँडवरनं किंवा आपण दोस्तीच्या इथून जात होतो तेव्हा ते ट्रॅफिक खूप व्हायची आणि तिथून जाण्याचा रस्ता बी खूप लांब होतं. तर या रस्ता ओपन केल्यामुळं आता या परिसरातील जी लोकं आहेत, जी सोसायटीमध्ये लोकं राहतात त्या लोकांना चांगलं हे झालेलं आहे. कारण हा 2 मिनिटाचा रस्ता होता, तिथून जायचं तर 10 मिनिटं लागत होती. हा रस्ता ओपन झाल्यामुळं खूप लोकांच्या आता परिस्थिती खूप चांगली आहे.
ज्यावेळी ठाणे महानगरपालिका बांगर साहेब आले त्याच्यानंतर इकडचे जे क्रॉसिंग होतं सगळं बंद करायला गेलं, त्यावेळी हे क्रॉसिंग बंद केलं होतं आणि ज्यावेळी बंद केलं त्यावेळीपासून आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे खुलं करण्याबाबत सगळ्यांना निवेदन देतो. इथल्या सगळ्या सोसायटीचे पदाधिकारी असतील, सोसायटीचे रहिवासी असतील, नागरिक असतील या आणि रिक्षावाले असतील, वाहनधारक सुद्धा, या सगळ्यांची मागणी होती की हा रस्ता परत खुला केला जावा आणि यासाठी माननीय आमदार संजय केळकर साहेब यांच्याकडे पण आम्ही पाठपुरावा केला. आमच्या मागणीला अनुसरून आमदार संजय केळकर साहेब यांनी डीसीपी असतील, ठाणे महानगरपालिका आयुक्त असतील यांच्याकडे पत्र पाठवून पाठपुरावा केला आणि या 6 महिने कुठे पाठपुरावा केल्यानंतर आज हा रस्ता पुरा खुला केला जातोय.
नमस्कार.
खरं पाहायला गेलं तर गेल्या वर्षभरापासनं जी फडफड आपल्या कोलशेत रोडचे हायलँडचे रहिवासी असतील यांना हा जो मार्ग होता हा बंद करण्यात आला होता. मेट्रोच्या कामाचं निमित्त सांगून हा मार्ग बंद करण्यात आला होता. परंतु जर आपण पाहिलं तर गेल्या वर्षभरापासनं हायलँड रोड असेल, कोलशेत रोड असतील, या रोडवरील सर्व नागरिक याच्यातनं त्रस्त झाले होते. या विभागातले माननीय स्थानिक आमदार संजयजी केळकर साहेब यांच्या निदर्शनात जेव्हा ही गोष्ट आली त्यावेळेस तातडीच्या बैठका माननीय आयुक्त असतील ठाणे महानगरपालिकेचे, माननीय DCP साहेब असतील ट्रॅफिकचे, यांच्या जेव्हा निदर्शनात आणून तिथं जवळपास 2 ते 3 पाहणी दौरे झाले आणि या पाहणी दौरे झाल्यानंतर कुठेतरी आश्वासित केलं गेलं की बाजूला जी मेट्रो लाईन चालू आहे त्याच्या पिलरचं काम झाल्याच्या नंतर त्वरित हा खोललं जाईल.
की हा जो कापूरबावडीचा रस्ता जो बंद होता तर त्याच्यामुळे तो बंद झालं. त्या रोडच्या मुळे ते ट्रॅफिक थोडी वाढलेली होती त्या पट्ट्यामध्ये. तर संजय भोईर साहेबांच्या, देवराम भोईर साहेब, उषा भोईर आणि भूषण भोईर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली शिंदे साहेबांना रिक्वेस्ट करून, प्रताप सर साहेबांना रिक्वेस्ट करून, ट्रॅफिक आणि TMCना रिक्वेस्ट करून हा रस्ता वर्षभराच्या फॉलोअप नंतर आज हा रस्ता ओपन होत आहे.
सदरचा रस्ता हा गेल्या वर्षभरापासून बंद होऊन जो लोकांचा त्रास होता त्याकरता मी मान्य संजय केळकर साहेबांचे आभार मानतो की जो हा रस्ता ओपनिंग होण्याची काय गरज होती तो त्यांनी माननीय मुख्यमंत्री महोदयांना पटवून सांगितला. माननीय मुख्यमंत्र्यांचे देखील आभार मानतो आणि त्याचप्रमाणे मी संजय केळकर साहेबांचे ढोकाळी, कोलशेत, बाळकुम, हायलँड या विभागातले तसेच लोढा, अमारा, एव्हरेस्ट सोसायटी या सर्व सोसायटीच्या सदस्यांचे त्यांचे जाहीर आभार मानतो.